पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि सोलापूर परिसर यांचा संबंध काय आहे असं बऱ्याच वेळेला विचारलं जातं. तर सोलापूर परिसरात आणि अहिल्यादेवी यांचा फार मोठा इतिहास आहे. अहिल्यादेवींचा जन्म हा चौंडे येथील, चौंडे हे सोलापूरजवळ करमाळा नगर रस्त्यावर असलेले खेडगाव आहे. या गावात अहिल्यादेवींचा जन्म झाला. त्यानंतर उस्मानाबादजवळ येडशीजवळ चोराखळी नावाचं गाव आहे. हे अहिल्यादेवींचं आजोळ आहे, ते मामाचं गाव आहे. अजूनही त्या ठिकाणी काही त्यांच्या आजीची मंदिरं वगैरे आपल्याला दिसून येतात. तर सोलापूरचा काय संबंध आहे, तर सोलापूरला जे विद्यापीठ आहे ते अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं विद्यापीठ आहे. त्यानंतर सोलापूरजवळ पंढरपूर आहे आपलं. पंढरपूरला अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या कालावधीत मोठा होळकर बा वाडा बांधला आहे. होळकर वाड्यामध्ये एक आकर्षक छान असं राम मंदिर बांधलेलं आहे. अजूनही चंद्रभागा नदीच्या काठावर हा होळकर वाडा दिमाखात डौलात दिसून येतो. अजूनही काही झाले नाही. लाकडी पद्धतीचं एवढं भक्कम बांधकाम आहे. सुमारे दोन एकर क्षेत्रात हा होळकर वाडा आहे आणि बांधली होती. म्हणजे त्या ठिकाणी तुळस लावायची आणि रुक्मिणीला लागणारी तुळस तिथून घेऊन जायची अशा स्वरूपात होतं. आता ती लोप पावत गेली परिसरात ती. म्हणून त्या काळात अहिल्यादेवींनी दोन एकर क्षेत्रात तुळशीची लागवड केली होती. हा एक इतिहास सांगितला जातो. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातच बोहाळी नावाचे एक गाव आहे. या बोहाळी गावामध्ये विहीर बांधलेली आहे. ह्या विहिरीला आज अजूनही भरपूर पाणी आहे. म्हणजे लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या अनुषंगानं अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या काळात बोहाळीला विहीर बांधली होती, तीही आज साक्ष देत आहे. याशिवाय पालखी मार्गावर वाखरी परिसरात एक विहीर बांधलेली आढळून येते. त्यानंतर नातेपुते त्या भागात अशा दोन विहिरी तिथं आढळून येतात. सोलापूरपासून अगदी जवळ असलेल्या तुळजापूर ह्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मोठी विहीर बांधलेली आजही साक्ष देते. अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या काळात त्या विहिरीचं दगडी बांधकाम केलं होतं. म्हणजे पाणी उपसण्यासाठी मोठसुद्धा दगडी तिथं अजूनही आपल्याला दिसून येते. आणि केवळ नागरिकांच्याच पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तर जनावरांनाही पाणी पिता यावं अशा स्वरूपाचं बांधकाम त्या विहिरीचं करण्यात आलं आहे. आजही तुळजापुरामध्ये ती विहीर आपल्याला दिसून येते. याशिवाय आपल्याकडं जेजुरी जवळ आहे, सोलापूरपासून काय फार नाही. जेजुरीला अहिल्यादेवींनी जेजुरबा खंडोबा खंडोबा खंडोबाचं जे हे आहे गड आहे, त्या गडाचं बांधकाम अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. त्यानंतर एक जेजुरीला मोठा तलाव बांधलेला आहे, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी गावाच्या लोकांना म्हणून मोठा तलाव आजही बांधलेला आहे, तो अहिल्यादेवी होळकर यांनीच बांधलेला आहे. आणि दुसरं तिथंच एक मोठा होळकर वाडा आहे, त्या वाड्यात आज कॉलेज वगैरे शाळा भरते. त्यानंतर चिंचेचं बन एक मोठं जेजुरी परिसरातच आहे. समज जवळजवळ चाळीस एकर क्षेत्रात हे चिंचेचं बन आहे आणि सगळं मोठं हे अहिल्यादेवीचं एवढं मोठं काम आहे. जिथं जिथं तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी होळकर वाडे त्यांनी बांधले की आलेल्या लोकांची, भाविकांची सोय व्हावी, राहण्याची सोय व्हावी. विशेषतः चंद्रभागा नदीवरचा घाट असेल किंवा नाशिक येथील गोदावरी नदीचा घाट असेल, त्या ठिकाणी अहिल्यादेवीने धर्मशाळा बांधलेल्या आहेत आणि त्यांना काही महिलांना आंघोळ केल्यानंतर कपडे बदलण्यासाठी काही खोल्या बांधून ठेवलेल्या आहेत. तुळजापूरला देखील तशा खोल्या उपलब्ध आहेत. तसं अहिल्यादेवीचं आणि सोलापूर परिसरात हे अशा स्वरूपाचं आपल्याला काम दिसून येतं.